नमस्कार, आपण पाहताय CBS news Marathi. पाहुयात विशेष बातमी. चौंडेश्वरी देवीचा जय जयकार, भाज्यांच्या माळाने सजली देवीची मूर्ती. गुजले परिवाराच्या वतीने चौंडेश्वरी देवीचा उत्सव मोठ्या उत्साहात साजरा. काल शाकंभरी पौर्णिमेनिमित्त जवळा येथे असणाऱ्या चौंडेश्वरी देवीचा उत्सव राजाभाऊ गुजले व त्यांच्या परिवाराच्या वतीने आयोजित करण्यात आला होता. अखंड जवळाकरांचा आराध्य दैवत असणाऱ्या चौंडेश्वरी मातेचा दर पौर्णिमेला उत्सव साजरा केला जातो. याच पार्श्वभूमीवर सर्व जाती धर्माचे लोक एकत्र येऊन हा उत्सव मोठ्या उत्साहात साजरा करतात. कालच्या या शाकंभरी पौर्णिमेचा मान राजाभाऊ गुजले परिवाराला देण्यात आला होता. मूळ म्हणजे समस्त देवांग गोष्टी समाज जवळा यांची ही कुलदैवत आहे. ती मंडळी पौष शुक्ल सप्तमीपासून पौर्णिमेपर्यंत या देवीचा नवरात्र उत्सव भक्तिपूर्वक साजरा करतात. पौष पौर्णिमेला देवीला भाज्या आणि कोथिंबिरीचा नैवेद्य दाखवण्याची प्रथा आहे. विविध भाज्यांच्या माळा जवळा गावच्या आराध्य दैवत असणाऱ्या चौंडेश्वरी देवीला घालण्यात आल्या होत्या. मोठ्या उत्साहात हा उत्सव पार पडलाय. गुजले परिवाराच्या वतीने सकाळी देवीचा अभिषेक करण्यात आला. तसेच दिवसभर विविध धार्मिक कार्यक्रम व विधी संपन्न करून सायंकाळच्या आरतीचा मानही गुजले परिवाराला देण्यात आला. त्यानंतर सुमारे 400हून जास्त सुहासिनींची ओटी भरण्यात आली. तसेच आलेल्या सर्व भाविक भक्तांसाठी महाप्रसादाचे आयोजन करण्यात आले होते. जवळा व परिसरातील चौंडेश्वरी मातेच्या भक्तांनी मोठ्या संख्येने उपस्थिती दर्शवली होती. या सोहळ्यामध्ये दिलखेचक दृश्य म्हणजे देवीच्या भाज्यांनी व फुलांनी सजवलेली मूर्ती ही प्रमुख आकर्षण ठरली आहे. या सोहळ्यासाठी माजी आमदार दीपक आबा साळुंके पाटील यांच्या पत्नी सौ रूपमती साळुंके पाटील यांनीही हजेरी लावली होती. यांनी या नयनरम्य सोहळ्याबद्दल अधिक माहिती दिली आहे, ती आपल्यासमोर.
नमस्कार. आज जो या इथे सोहळा संपन्न होतोय त्याबद्दल काय सांगाल?
पूर्वीपासून चालत आलेली ही परंपरा आहे. प्रत्येक पौर्णिमेला इथं आता दर पौर्णिमेला दरवर्षी किंवा महिन्याला इथं सुवासिनी जेवू घालतात आणि इथं सगळ्या समाजाचं हे श्रद्धास्थान आहे.
अच्छा, कित्येक वर्षापासून ही परंपरा चालू आहे?
ही आत्ता नवीन आहे, पण पूर्वी गावात होतं मंदिर.
मी आला तिथं कसं वाटतं आता एवढं सगळ्या महिला त्या बघून?
छान वाटतं.
अच्छा, ठीक आहे, धन्यवाद.